महामार्ग अजून लोकांना पचनी पडलेला नाही आणि अशा अवस्थेत एखादी गोष्ट फेमस व्हायच्या आधीच त्याची किमती वाढवून द्यायच्या, हे काही तर्कसंगत नाही आणि शासनाला पण परवडणारं नाही आहे. समृद्धी महामार्ग आधी लोकप्रिय बनवला पाहिजे, त्यात कमीत कमी शुल्क ठेवून तो महामार्ग कसा चांगला होईल, लोकप्रिय होईल, बिना अपघाताचा प्रवास त्याच्यावर कसा होईल याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सोडून केवळ त्याचं भाडेवाढ करणे किंवा त्याच्यामध्ये त्याचं शुल्क वाढवणे हा पर्याय अत्यंत आत्मघाती पर्याय म्हणता येईल याला. आधीच समृद्धी महामार्गावर जे अपघात होतात, ज्या पद्धतीनं मोठमोठ्या लोकांच्या मृत्यू होतात आणि वाहनांचे पण नुकसान होते, तर ते पाहता सर्वसामान्य माणूस समृद्धी महा महामार्गापासून दूर जातोय आणि अशा वेळेस त्याची जर पुन्हा तुम्ही शुल्क वाढवत असाल तर आणखी त्याचं शुल्क वाढल्यामुळे लोक त्याच्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि इतक्या लवकर या समृद्धी महामार्ग अजून पूर्ण मुंबईपर्यंत व्हायचाच आहे आणि असं असताना अर्धवट अवस्थेत असतानाच तुम्ही त्याची शुल्क वाढ करत असाल तर हे चुकीचं आहे आणि याचा निषेध झाला पाहिजे.